आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Gangapur शहरात नुकतेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य असे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आनंद ऋषीजी नेत्रालय अहमदनगर तसेच अविनाश गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान व निलेश वाघमारे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये 200 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये 30 रुग्णांना चष्मे देण्यात आले व मोतीबिंदू ऑपरेशनसाठी 30 रुग्ण आनंद ऋषीजी नेत्रालय अहमदनगर येथे घेऊन जाण्यात आले आहेत. या शिबिरासाठी अविनाश गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान गंगापूर यांनी परिश्रम घेतले असून सहकारी मित्र विश्वास बनसोडे, प्रकाश बनसोडे, आशिष पारखे, शुभम तुपलोंडे, संदेश तुपलोंडे, विकास तुपलोंडे, अजय बोर्डे, अस्लम भंडागे, अभिषेक बनसोडे, साहिल खंडागळे, राज गायकवाड, यश वाघमारे, अर्जुन संदीप लोंढे, राहुल दहिवाल, भैया खाजेकर, शाहरुख पठाण, यश शेलार आदींची उपस्थिती होती.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.